R K twenty four news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel R K twenty four news Marathi.
तुळजापूरमध्ये जनसागर उसळला. नगराध्यक्षपदाचे उमेदवार गंगणे यांच्या मिरवणुकीनं शहर गाजलं. प्रतिनिधी, तुळजापूर. तुळजापूर. आगामी तुळजापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीतर्फे भाजप शहरात आयोजित करण्यात आलेल्या भव्य शक्तीप्रदर्शनाने तुळजापूरचे राजकीय वातावरण ढवळून काढले आहे. नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार विनोद पिटू गंगणे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मिरवणुकीत उसळलेल्या प्रचंड जनसमुदायामुळे संपूर्ण शहरात उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरवणुकीच्या सुरुवातीपासूनच ढोल ताशांचा गजर आणि डीजेच्या साथीनं शहरात उत्साहाची लहर पसरली होती. कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. मिरवणुकीच्या मार्गावर महिलांनी पारंपरिक पद्धतीने आरत्या करून उमेदवाराचे स्वागत केले, तर युवकांनी मोठ्या जोशात घोषणा देत मिरवणुकीला अधिक ऊर्जा दिली. व्यापाऱ्यांनीही फुलांची उधळण करत या शक्तीप्रदर्शनात सहभाग नोंदवला, ज्यामुळे मिरवणुकीला एका उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले. नेत्यांची प्रमुख उपस्थिती. या भव्य शक्तीप्रदर्शनाला तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्यासह भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, तालुका अध्यक्ष आनंद कंदले, तसेच जिल्हा व तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि शहरातील सर्व प्रभागांतील नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विजयाचा आत्मविश्वास. मंचावर बोलताना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनोद पिटू गंगणे यांनी मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून पूर्ण आत्मविश्वास व्यक्त केला. या निवडणुकीत विजयाचा गुलाल आमच्यातच असेल याची मला पूर्ण खात्री आहे, असे ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला. विकासाचे आश्वासन. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी यावेळी तुळजापूर शहर आणि तालुक्याच्या विकासासाठी भाजप कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. त्यांनी रस्ते, पाणीपुरवठा आणि धार्मिक पर्यटनाच्या उंचफॅरस उंचफॅरन ठेव्यार असेल महत्त्वपूर्ण प्रकल्प हाती घेतले जाणार असल्याची माहिती दिली. येत्या काळात भाजप आणखी व्यापक स्तरावर काम करणार असल्याचे आश्वासनही त्यांनी दिले. भाजपच्या या विशाल शक्तीप्रदर्शनामुळे तुळजापूरच्या आगामी नगरपरिषद निवडणुकीत नवीन राजकीय समीकरणे तयार होत असल्याचे दिसून येत आहे आणि शहरात या मिरवणुकीची दिवसभर जोरदार चर्चा सुरू होती.
प्रश्न लेखी, उत्तर लेखी त्यांना मिळालंय. अजूनही कोणाची काही शंका असेल मला सांगा, लेखी उत्तर द्यायला लावतो. निवडणुकीमध्ये एक एक मत वाढवण्यासाठी आपण सर्वांनी परिश्रम घ्यावे ही आपल्याला विनंती करतो. दोन तारखेपर्यंत हे परिश्रम घ्या. पुढचे पाच वर्ष जबाबदारी आमच्यावरती सोडा.
पिटू भैया आणि सर्व सहकारी जे आहेत ते प्रामाणिकपणे व्यवस्थित काम करतील. कुठेही अडचण आली तर मी आहे. कोणालाही वाटलं माझ्यावरती अन्याय होतोय तर त्याच्यासाठी मी आहे अन्याय दूर करायला. त्यामुळे कुठली चिंता.
महाराष्ट्रात पुन्हा एकदा इतिहास होणार आहे. तेवीसच्या तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष बहुमताने निवडून येणार. येणार का नाही? हात वर करून दादांना सांगा, दादांना विश्वास द्या.
महाराष्ट्राची कुलस्वामी आहे तुळजाभवानी आणि आमचे गुरुवर्य माननीय रामदादा, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, श्रीमालक चव्हाण आणि सर्व व्यासपीठावरील मंडळी, आपल्याला एवढीच विनंती करतो की आपल्या बावीस उमेदवारांना आपण सगळ्यांनी निवडून द्यावं, कारण आपल्या सगळ्यांचं चिन्ह कमळ आहे. मी एवढं सांगतो की रामदादाच्या माध्यमातून जो तुळजापूरचा विकास होणार आहे, त्यासाठी तुम्ही आपण एकत्र आला आला का नाही? आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही निवडून देणार का नाही? निक्का आम्ही इलेक्शन पुरतं काम करता का कायम काम करता? आणि दादानी जे सगळ्या आमच्या उमेदवाराला विश्वास ठेवलाय, माझ्यावर विश्वास ठेवलाय, तुम्ही त्या विश्वासाला आज सगळ्यांनी एकीचं बळ दाखवून आत्मविश्वासाचा तुळजापूरच्या नागरिकांना सांगितलंय की आपले बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा मी उमेदवार निवडून येणार आहे. येणार आहे का नाही? तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांसोबत असाच राहू द्या. आणि सगळ्यांना एक सांगतो, दादाच्या माध्यमातून आपला विकास होणार आहे, आपल्या गावाचा विकास होणार आहे. ह्यासाठी आपल्यानी सगळ्यांनी आपल्याला एक दिलानं, एक जीवानं दोन तारखेला सगळ्या उमेदवाराला मतदान करून विजयी करावं एवढंच सांगतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी चाळीस. सबस्क्राईब करा R K twenty four news Marathi ताज्या अपडेट्ससाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. R K twenty four news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.